मी शिवाजी मारुती कोळेकर, तंटामुक्ती अध्यक्ष, नांदल. गेले 8 दिवस झालं अतिवृष्टीमुळे आमच्या गावातील मेन रस्ता नांदल बडेखान याच्यावरून पाणी, पुलावरून पाणी चालत आहे, तर गावाचा संपर्क तुटला आहे. तर ह्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे व त्या पुलाची उंची वाढवून मिळावी ही आमची विशिष्ट मागणी आहे व गावातील लोकांना ये जा करायला मोठी अडचण निर्माण झालेली आहे.
गेले 3 दिवस अतिवृष्टी पडत होती, जास्त पाऊस पडत होता, शेतकऱ्यांचं काय नुकसान झालंय ना?
शेतकऱ्यांचं आता हे कुठं रानं व्हायले, कुठं ज्या प्रत्येक आता तलाट्याला पंचनामे करायला चालू झालेलं आहे.
नांदल गावामध्ये काय घरं पडलेली आहेत का?
हो, नांदलगावमध्ये घरं पडले आहेत, एक 15-16 घरं पडल्यात, तर त्याचे पंचनामे चालू आहेत.
शाली नितीन कोळेकर, सरपंच, नांदल. मागे तुम्ही बघतच असाल की अतिवृष्टीमुळे गावात ओढ्याला खूप पाणी आलेलं आहे. अतिवृष्टीमुळे गावातील लोकांच्या घरांचं म्हणा, शेतीचं म्हणा, खूप नुकसान झालेलं आहे. तर गावात जेवढे बंधारे आहेत तिथून पाणी वाहत आहे, तिथं बंधाऱ्याची उंची वाढवून मिळावी अशी प्रशासनाला विनंती आहे. गावातील लोकांच्या घरांचं जे नुकसान झालेलं आहे, ग्रामसेवकांना आणि तलाट्यांना आदेश देऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी किंवा त्यांचं जे गैरसोय झालेले आहे त्यांना सोय करून देण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी किंवा त्यांना काय अनुदान वगैरे असेल ते देण्यात यावं, ही एवढ्या मागण्या आहेत.
नमस्कार, मी शिवाजी महादेव काळे, मुख्याध्यापक, श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय, नांदल. गेले 3 ते 4 दिवस अवकाळी पाऊस सततधार सुरू आहे आणि एवढा मोठा पाऊस पडलेला आहे की या ठिकाणी ओढ्याचं पाणी पुलावरून 3 ते 4 दिवस चाललेलं आहे. या ओढ्याच्या पलीकडे आमच्या फलटण एज्युकेशन सोसायटीचे श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय नांदल असून तिथं 250 ते 300 मुलं या पाचवी ते दहावी गावामधून शिक्षण घेण्यासाठी येत असतात. काल इयत्ता दहावीचा बोर्डाचा निकाल होता आणि काही मुलं तिथं आले असता त्यांना परत गावाकडे येता आलं नाही, तरी पण बडेखान मार्गे यावं लागलं. तरीसुद्धा प्रशासनाला एक विनंती आहे की या पुलाची उंची जास्तीत जास्त वाढवावी आणि विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय यापासून टाळावी.
नितीन कोळेकर, सरपंच, नांदल. तुम्ही मागे बघतच असाल, नांदल सासवड रस्त्यावर अतिवृष्टीमुळे पुलावरून पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. दहावीचे क्लास सुरू आहेत, दहावीच्या विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करायला गैरसोय होत आहे. तर प्रशासनाला मागणी आहे की पुलाची उंची वाढवून मिळावी. तसे प्रस्ताव आम्ही PWDकडे सुद्धा सादर करणार आहोत.
नमस्कार, शिवाजी मारुती कोळेकर, तंटामुक्ती अध्यक्ष, नांदल. नांदल सासवड रोड इथे एक लहान पूल आहे, त्या पुलावरून पाणी रोज वाहत आहे. 4 ते 5 दिवस झालं लोकांचा संपर्क तुटला आहे. तिथे संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय स्कूल आहे, त्या दहावीचं क्लासेस चालू आहेत, तरी मुलांना येता जाता ये जा करता येत नाही. तर सर्वेस्तर ह्याची शासनाने दखल घ्यावी आणि या पुलाची उंची वाढवून मिळावी.
मी अखिल भारतीय होलार संघटनेचे अध्यक्ष शामराव खरे.
आमच्या बँडच्या आणि बँजोच्या धंद्यावर ह्या पुलाबाबत आमचा पोटमारा होतोय. यायला जायला आमची माझी परवाची 27,000चं नुकसान या पुलाच्या पाण्यामुळं मला त्या वर्दीवर जाता आलं नाही. आर्थिक आम्ही कुठेही कामाला जात असताना आम्हाला या पाण्यामुळं आड्याल पड्याल करता येत नाही. पुलाची उंची आम्हाला वाढवून मिळावी ही विनंती.
हे जावा, चला पालखी आणायला.
दिला सोडू नका म्हणा श्यामाला. काय पाणी होय.
ते कशाला लगेच निघाले, ते पालखी बरोबरच या की म्हणा.
जाऊ नका, लय वरती जाऊ नका बरं का, लय वरती जाऊ नका, खालचं खालचं.